मोड आलेल्या मसूरची भाजी ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. अगदी 1 मिनिटात तयार. कुठल्याही प्रकारचं वाटण नाही तरीसुद्धा अगदी छान चविष्ट. फक्त जिरे, मोहरी, कांदा, टमाटा, लाल तिखट, थोडा गरम मसाला, धणे जिरे पूड, हळद आणि मीठ, वरून थोडी कोथिंबीर. हे तुम्ही बघताय, मस्त मसूर आपण आदल्या दिवशी भिजवलेत आणि त्याला मोड आणून घेतलेत. कुठल्याही प्रकारचं कडधान्य आपल्याला भिजत घातलं की त्याला मोड आणून मगच त्याची भाजी करायची. तेव्हा मस्त मसूर भिजून त्याला छान मोड आलेत. किंवा अगदी नुसता कांदा लसूण मसाला जरी वापरला तरी ही भाजी एकदम छान होते. खोबरं, लाल तिखट आणि लसूण मिक्सरवरती वाटून फक्त तेच जरी घातलं तरी भाजी खूप छान होते. तुम्ही बघताय, या ठिकाणी मी 2 कांदे कापून घेतलेत, टोमॅटो आहे, नारळ खोवलेला आहे आणि कोथिंबीर. ह्याच्यात थोडीशी आपण हळद टाकून घेणार आहे आणि थोडंसं जिरं. भाजी किती प्रमाणात करायची आहे तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही ही भाजी डायरेक्ट पातेल्यात कढईत शिजवली तरी चालेल, पण मी कुकरची एक शिटी करून घेणार आहे. तसा मसूर पटकनच शिजतो. आणि थोडासा हा कांदा हा पण ह्याच्यात शिजवून घेणार आहे आणि फोडणीला भाजीसाठी वरून पण टाकून घेणार आहे. भाजी झटपट होण्यासाठी कुकरची एक शिट्टी करून घ्या. गॅस लगेच बंद करायचा आहे एका शिट्टीत. भाजीसाठी लागणारं हे साहित्य आहे. हा कांदा लसूण मसाला आपण इथे 1 पोहा चमचा घेतला आहे. साहित्य तुम्ही बाकीचं बघू शकता. कुकरची वाफ आपण काढून घ्यायची, म्हणजे वाफेत मसूर जास्त शिजणार नाही. भाजीसाठी कढईत तेल टाकून घेऊया. मोहरी, जिरं, कांदा, हळद, लाल तिखट आणि काश्मीरी तिखट, टोमॅटो, कांदा लसूण मसाला 2 पोहे चमचा. भाजी किती तिखट हवी आहे त्या प्रमाणात तिखट घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे मसाला जळणार नाही. किती प्रमाणात पाणी हवं आहे त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे. सुकी हवी असेल तर कमी पाणी टाका. मसूर टाकून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ, पातळ हवी असेल तर अजून पाणी टाकून घ्या. वरून हा खवलेला ओला नारळ आहे किंवा शेंगदाण्याचं कूट. बघू शकता आपण कुकरची एक शिट्टी केली तरी मसूर जास्त गळालेला नाही, अगदी व्यवस्थित शिजला आहे, कारण आपण वाफ काढून घेतली होती. वरून कोथिंबीर. तेव्हा झटपट आहे आपली तयार मसूरची भाजी. आठवड्यातनं एकदा तरी कडधान्य हे खाल्लंच पाहिजे, कारण भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये प्रोटीन्स असतात. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपाती ह्याच्यासोबत खाऊ शकता. सुकी करा किंवा रस्सा करा, उसळ करा. मसूरची उसळ आणि मुगाची उसळ ही रेसिपी मी तुम्हाला माझ्या चॅनलवर शेअर केली आहे, ती नक्की बघा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.